नमस्कार मंडळी, आपण धनलक्ष्मी कुंचम सेवा सुरू केलेली आहे. आता ही सेवा मधल्या काही काळामध्ये बंद ठेवण्यात आली होती, पण आता मी पुन्हा दोन हजार सव्वीसपासून ती सुरू करते. बऱ्याच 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 माझ्या लोकांकडेच अतिशय पैशांचा प्रॉब्लेम चालू आहे, अतिशय लक्ष्मी खंडित झालेली आहे, लक्ष्मी स्थिर राहत नाही आहे, अनेक अडचणी येत आहेत, अडकलेले पैसे येत नाही आहेत, मुलांच्याही अभ्यासाची ग्रोथ होत नाही आहे किंवा मुलांची करिअरची ग्रोथ होत नाही आहे किंवा नात्यामध्ये खिटपीट खिटपीट चालू आहे. तर अशांसाठी म्हणजे खास करून प्रत्येक घरामध्ये ही कुंचम सेवा असावीच. आता कुंचम सेवा म्हणजे काय, तर आमच्याकडनं एक कुंचम तुम्हाला दिलं जातं, लक्ष्मी कुंचम म्हणतात त्याला. त्याच्यामध्ये काही गोष्टी असतात, अगदी पंचरत्नापासून काही गोष्टी त्याच्यामध्ये दिलेल्या आहेत. काहींना बेसिक हवे असेल तर बेसिकमध्ये काही गोष्टी असतात. लवकरच मी तुम्हाला ते सगळे सेट दाखवीन. माझं सगळं येते पूजेमध्ये आहे, काही गोष्टी पूजेत आहेत, काही गोष्टी येत आहेत, मी लवकरच ते सगळं तुम्हाला दाखवीन. पण तत्पूर्वी तुम्हाला जुजबी माहिती देण्यासाठी मी खास हा व्हिडिओ बनवते आहे. त्याच्यामध्ये एक बेसिक किट आहे आणि दुसरी आहे ती आपली प्रीमियम किट आहे. प्रीमियम किटमध्ये तुम्हाला कुंचम शकतात, पण किटचं महत्त्व किंवा त्या कुंचमचं महत्त्व अतिशय सुंदर आहे. आपली जी गजलक्ष्मी आहे, आपल्या घरामध्ये कायम बघा लक्ष्मी असते, आपल्याकडे गजांत लक्ष्मी हवे. गजांत लक्ष्मी काय करते, गजांत लक्ष्मी आपल्याकडे स्थिर राहण्यास बऱ्याच प्रकारे आपल्या घराला सकारात्मक ठेवण्यास, आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये व्यवस्थित वाढ करण्यामध्ये, आपली नाती चांगली ठेवण्यामध्ये, आपल्या घराचा भाग्योदय घडवून आणण्यामध्ये कायम हे कुंचम मदत करतं. तर ही जी कुंचम आहे, लक्ष्मीच्या शृंगारिक काही गोष्टी असतात, काही पूजेच्या गोष्टी असतात आणि हे कुंचम आमच्याकडनं पूर्ण तुमच्या नावाने, तुमचं गोत्र वगैरे सगळं रीतसर माहिती घेऊन पूजून तुम्हाला सिद्ध करून अभिमंत्रित करून दिलं जाणार आहे. आणि ते तुम्ही घरी कसं ठेवायचं, तुमच्या घरामध्ये त्या गोष्टीला तुम्ही कसं वापरायचं, हे सगळं तुम्हाला प्रोसेस नंतर सांगितली जाणार आहे. पण कुंचम सेवा जी आहे ह्याचं भाग्य फार कमी लोकांना मिळतं. बेसिक तर बेसिक घ्या, प्रीमियम तर प्रीमियम घ्या, पण हे भाग्य मात्र मिळणं फार कठीण असतं. प्रत्येकाच्या घरी कधीच कुंचम जात नाही. जर तुमच्या घरी येणार असेल तर त्याचं स्वागत करा. याचाच अर्थ तुमच्या घरामध्ये गजांत लक्ष्मी स्थिर होण्याचे योग लवकरच येत आहेत, राजयोग लवकरच येत आहेत. कारण कुंचम सेवा ही प्रत्येकाच्या नशिबात नसते, ज्याच्या नशिबात आहे तो मात्र नक्की ती सेवा त्याचा लाभ घेऊन आपलं आयुष्य सुकर, सुंदर आणि यशस्वी करतो. तर मंडळी, ज्यांना खरं सिरियस कोण आहे, ज्यांना इंटरेस्ट असेल त्यांनी प्लीज मला मेसेज करा की त्यांना याच्यामध्ये कुंचम सेवा घेण्यामध्ये इंटरेस्ट आहे, मग त्यांना मी त्याची रीतसर माहिती देईन. धन्यवाद.